ईश्वरा जन्म हा दिला प्रसवली कला
कांबळे हलगी मास्तर. ओ दगडू भैया, कच्ची वाजल्यासारखी हलगी वाजली पाहिजे. सगळी तुमच्याकडे बघत राहिले ती. आणि आलेगाव मध्ये आल्याचा चहा आलेला पिऊन घ्या, आलं टाकून गेलाय. मस्त हलगी वाजवून दगडू कांबळे. मित्रांनो आणि माया देवी भक्त आणि आई तुळजा भवानी भक्त यांना सांगतो, हा एक मित्रांनो खरं तर सांगायला गेलं तर मी फोटोग्राफर आहे. कामती बुद्रुक येथे माझा फोटो स्टुडिओचं दुकान आहे. परंतु तुम्हाला माझी थोडक्यात एक माहिती सांगतो. वडील हे माझे जे वडील होते कैलासवासी संपत आप्पा दुधाळ हे बाळ आराधी होते. बाळ आराधी लहानपणापासून त्यांनी जावळ वाढवलेलं होतं. आणि आमच्या वडिलांनी साठ सत्तर वर्ष आईची सेवा केली. गावात दसरा म्हणजे काय माहित नव्हतं, गावात दसरा. पण त्या आमच्या वडिलांनी लहानपणापासून आई जगदंबेचं ताट आल्यामुळं वडिलांनी जगदंबेची स्थापना केली. बाळ आराधी होते वडील. आणि माझं मित्रांनो ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे. वडील वारले गेले, दोन दीड वर्ष झालं वडील वारले. आणि हा वारसा चालवायचा कोणी मित्रांनो? पैसा आज आहे तर उद्या नाही. पैसा कुणीही कमवत, पण ही कला कोण चोरून घेत नाही, ध्यानात ठेवा मित्रांनो. म्हणून ह्या वडिलाचं माझ्या अजून पन्नास वर्ष नाव चालल. अमुक अमुक फल्याचा संपत दुधाळाचा परमेश्वर पिंपरीचा मुलगा आहे, कार्यक्रम छान असा करतो असं म्हणतील, म्हणून माझ्या वडिलाचं नाव येईल अजून पन्नास वर्ष. म्हणून मी हा डोंगर मोठा उचललेला आहे मित्रांनो. या आई जगदंबेसाठी आणि ह्या माझ्या बापासाठी मी ह्या मोठा डोंगर उचललेला आहे. मला काही कमी नाही मित्रांनो, परंतु या आई जगदंबेच्या सेवेसाठी आणि ह्या बापाच्या एक नाव होण्यासाठी मी आई जगदंबेचं वडिलाचं जे ताट आहे वडील वारल्यानंतर मी घेतलेलं आहे. म्हणून जर कोणाचा नवीन परडी द्यायचा कार्यक्रम असेल, माझा नंबर आहे युट्यूबला जय आंबे आराधी मंडळ, तुम्ही सांगू शकता. परडी उजवायचं नवीन द्यायचं असू द्या किंवा हौसानं काय नवसानं कार्यक्रम असू द्या, कार्यक्रम तुमचा केला तर मस्त असा भक्तिमय कार्यक्रम. आम्ही पिक्चरचं मित्रांनो एकही गाणं म्हणत नाही, आम्ही फक्त भक्तिमय आणि भक्तिमय कार्यक्रम करतो. धन्यवाद.
फुटला जरा. गाय मुकाला फुटला जरा, फुटला जरा.
सवारी भवानी चौकामध्ये चौकामध्ये.
सवारी भवानी चौकामध्ये,
बसली साजनाच्या गळी राजूच्या गळी.
बसली साजनाच्या गळी साजनाच्या गळी, बसली साजनाच्या गळी साजनाच्या गळी.
गाई वामन गोंधळी ग गोंधळी, बसली साजनाच्या गळी राजाच्या गळी.
बसली साजनाच्या गळी साजनाच्या गळी, बसली साजनाच्या गळी.
आंबा पाणी ग आंबा, पाणी कशात लाल लाल ग लाल लाल.